पुणे महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचं काम जरी प्रशासन करत असलं तरी करविते भाजपचे नेते आहेत. भाजप प्रभागाची तोडफोड करून आपल्या सोयीप्रमाणे प्रभाग रचना बनवत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून करण्यात येतोय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचा गेम होतोय असा समज आहे. पण खरा डाव भाजपमध्ये अजित पवार यांच्या विरोधात टाकलाय. कारण पुण्यात भाजपनंतर सर्वाधिक ताकद ही दादांच्या राष्ट्रवादीची आहे असं भाजपला वाटतंय. नेमकं पुण्यात काय काय घडतंय, भाजपने दादांच्या विरोधात षडयंत्र रचलंय का, याचा महापालिका निवडणुकीवर काय परिणाम होणार, सगळं सांगतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुणे महापालिकेमध्ये महाविकास आघाडीचं नव्हे तर दादांच्या राष्ट्रवादीचं मोठं आव्हान आपल्यासमोर आहे असा भाजपचा समज आहे. मागच्या वेळी महापालिकेवर भाजपची सत्ता होती, पण सध्या पुणे महापालिकेमध्ये माजी नगरसेवकांच्या दृष्टिकोनातून बलाबल पाहिलं तर भाजपनंतर दुसऱ्या क्रमांकावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी येते. शिवसेना एकत्र असताना देखील पुण्यामध्ये सेनेची ताकद मर्यादितच राहिली आहे. पण आता त्यांचे दोन गट झाल्यानंतर म्हणजे शिंदे सेना आणि ठाकरे सेना झाल्यानंतर ती ताकद वाढली गेली आहे. इकडे काँग्रेस पक्ष हा आउटगोईंग आणि अंतर्गत गटबाजीमुळे संघर्ष करताना पाहायला मिळतोय, तर शहरात मनसेची ताकद देखील 2012च्या निवडणुकीप्रमाणेच राहिलेली नाही. विभागलेल्या राष्ट्रवादीत दादांकडे पुण्यातील सर्वाधिक नेते आणि कार्यकर्ते आहेत, त्यामुळे खरा प्रतिस्पर्धी हा दादांचा पक्ष असल्याचं भाजपला वाटतंय. विशेष म्हणजे सध्या पुणे महापालिका निवडणुकीत भाजप युती करण्याच्या मानसिकतेत नाहीत, त्यामुळे स्वबळावरती निवडणूक लढल्यास भाजपला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं सर्वात मोठं आव्हान वाटतंय. त्यात sharad pawar यांची राष्ट्रवादी आणि दादांची राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता आहे, असे संकेत एकेकाळी अजित पवार यांनीच दिले होते. त्यामुळे या प्रभाग रचनेत राष्ट्रवादी काँग्रेसला धक्का देण्याची रणनीती भाजपकडून आखण्यात आली असल्याची चर्चा आहे. प्रभाग रचना करताना अजित पवारांची ताकद असलेल्या उपनगरामध्ये मोठे मोठे प्रभाग केल्याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. शहरातील वडगाव शेरी, हडपसर आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या शहरी भागात राष्ट्रवादीची चांगली ताकद आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीमध्ये महायुती झाली नाही तरी किंवा झाली तरी या भागात राष्ट्रवादीचे कमी नगरसेवक कसे निवडून येतील याची खबरदारी भाजपने घेतली असल्याचं बोललं जातंय. याच सगळ्या गोष्टींचा विचार करून अजित पवारांना खिंडीत गाठण्यासाठी फुलप्रूफ प्लॅन भाजपने पुण्यामध्ये तयार केलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभाग रचनेचं वेळापत्रक जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीतील तिन्ही मित्रपक्षांची चर्चा झाली. वरिष्ठांच्या आदेशानुसार एकत्रित काम करण्याचा निर्णय झाला.
मात्र नंतर भाजपच्या नेत्यांनी वरिष्ठांकडून आदेश नसल्याचं सांगत शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रभाग रचनेच्या चर्चेपासून दूर ठेवलं. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीचे स्थानिक नेते प्रचंड नाराज आहेत. नाराज झाल्याने आधी शिवसेनेने आणि आता राष्ट्रवादीने देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार केली. मात्र आता यावर अजित पवार काय निर्णय घेतील, नेमकी कुठली खेळी ते खेळणार आहेत, एकत्र लढतील की स्वतंत्र लढतील, हे सगळं पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप मुद्दाम अजित पवार यांना अडचणीत आणतंय का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.